आशू, चला आज जेवण्यासाठी टेबल तयार करूया. तू मला मदत करशील का? हो आई. काय करायचं? पहिली गोष्ट, एक प्लेट टेबलावर ठेव. ही एक प्लेट ठेवली. आता काय? आता दोन वाट्या ठेव. एक, दोन, मस्त. तसेच तीन चमचे ठेवता येईल का? हो, तीन चमचे ठेव. मोजून ठेव. एक, दोन, तीन. आता सर्व काही मोजले आणि ठेवले. मजा आली? हो, अगदी योग्य. तुझी मदत खूप उपयोगी ठरली.